Ahmednagar पंडित दीनदयाळ पतसंस्था आणि दीनदयाल परिवाराच्या संयुक्त विद्यमानं शुक्रवार दिनांक तीस ऑगस्ट ते सोमवार दिनांक दोन सप्टेंबर या कालावधीत नगरकरांसाठी विचार प्रवर्तक आणि तरुण तरुणाईच्या जगण्याला विचार आणि बळ देणाऱ्या पंडित दीनदयाळ व्याख्यानमालेचं आयोजन सावेडी येथील माऊली सभागृहात करण्यात आले असल्याची माहिती पंडित दीनदयाळ पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन तसेच भाजपचे प्रदेश सदस्य वसंत लोढा यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
पंडित दीनदयाळ परिवार आणि पंडित दीनदयाळ पतसंस्था आयोजित पंडित दीनदयाळ व्याख्यानमाला एकतीस तीस एकतीस एक व दोन सप्टेंबर असं चार दिवस नगरकरांना विचाराची मेजवानी गेल्या आठ वर्षापासून आम्ही देत आहोत. हे आठवं वर्ष आहे. तेव्हा ह्या व्याख्यानमालेत पहिल्या दिवशी दिनांक तीस रोजी केरळ the Kerala story हा जो चित्रपट आहे, हा चित्रपट ज्या मुलींच्या जीवनावर आधारित आहे, हां त्यातल्या ओ स्मृती ह्या आपलं ह्या त्या दिवशी त्या पुन्हा मुस्लिम धर्मातनं हिंदू धर्मात आल्या आणि त्यांना जे काही अनुभव आलेत त्या अनुभवाचं जाहीर सत्यकथन त्या दिवशी ते आपल्या व्याख्यानातनं करणार आहे. त्याचबरोबर त्याच दिवशी तीस तारखेला आचार्य के आर मनोज यांचं केरळमध्ये एक मोठा आश्रम आहे. त्या आश्रमाच्या माध्यमातनं हिंदू धर्माचं फार मोठं काम ते करतात. केरळमधल्या जवळपास आठ हजार मुलींना मुस्लिम धर्मातनं परत हिंदू धर्मात आणण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. असे हे धर्मांतर विरोधी अभियानाचे प्रवर्तक आणि सनातन धर्माचे जागतिक प्रचारक म्हणून ते अशा या दोन महान व्यक्ती हिंदू धर्माचं पताका संपूर्ण देशभर फडकवण्याचं काम करत आहेत. असे एक तीस तारखेला त्यांचं व्याख्यान होणार आहे. एकतीस तारखेला डॉक्टर सत्यपाल सिंह पोलीस मुंबई पोलीसचे प्रमुख होते. केंद्रात केंद्रीय मंत्री म्हणून त्यांनी काम केलं. मुंबईमध्ये असताना दहशतवादाविरोधी, गुंड गुंडगिरीच्या विरोधी फार मोठं काम त्यांनी केलेलं आहे. MAHARASHTRA आज पण त्यांच्या कामाला विसरलेलं नाही आहे. त्यांचा विषय आहे दहशतवाद हा कसा संपवायचा असतो याचं एक चांगल्या पद्धतीचं विषय त्या ठिकाणी ते मांडणार आहेत. त्याचबरोबर रविवार दिनांक एक सप्टेंबर रोजी गेल्या दोन पाच वर्षात संपूर्ण देशामध्ये म्हणजे नव्हे तर जगामध्ये त्यांचं नाव घेतलं जातं अशा श्रीमती माधवी लता या हैदराबादच्या ह्या तामिळ चित्रपटाच्या अभिनेत्री आणि प्रखर हिंदुत्ववादी वक्त्या म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं. हैदराबादच्या निवडणुकीमध्ये फार थोड्या मतानं त्यांना अपयश मिळालं. मुस्लिम समाजामध्ये पण फार मोठं काम त्यांचं आहे. अशा माधवी लता ह्या आपल्या या ठिकाणी हिंदुत्ववादी विचारांचा जागर हा त्यांच्या माध्यमातून होणार आहे. त्यांचा विषय राष्ट्र माझे मी राष्ट्राचा असा विषय त्या ठिकाणी मांडणार आहेत. दोन सप्टेंबर रोजी आंतरराष्ट्रीय कीर्तीचे मोठे वक्ते, ज्येष्ठ प्र पत्रकार, प्रख्यात हिंदुत्ववादी विचारवंत पुष्पेंद्री कुलश्रेष्ठ नवी दिल्ली यांचं व्याख्यान आयोजित केलेलं आहे. त्यांचा विषय आहे वेद भविष्यातील अंतर्गत आव्हानांचा. आज पुष्पेंद्र कुलश्रेष्ठ सर्व क्षेत्रामध्ये अग्रगण्य म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं. मग कोणताही विषय असो, त्या विषयाबद्दल वाचा फोडणं, त्या विषयाला समाजापर्यंत नेणं आणि समाजामध्ये जागृती करण्याचं फार मोठं काम आज पुष्पेंद्र कुलश्रेष्ठ करतात. अशा पद्धतीनं चार दिवस एक विचाराची मेजवानी, चार दिवस विचाराचं दंगल ही नगर शहरामध्ये होणार आहे. तेव्हा ह्या शहराच्या दृष्टिकोनातनं, शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातनं, शहराच्या सांस्कृतिक वाटचालीच्या दृष्टिकोनातनं ही व्याख्यानमाला फार महत्त्वाची आहे. म्हणून आम्ही ह्या व्याख्यानमालेचं आम्ही असं सांगितलं आहे की सामर्थ्य अनय अनियंत्रित बेधुंद वर्तनात नाही, सामर्थ्य अनियंत्रित बेधुंद वर्तनात नाही, शुद्ध विचाराने नियंत्रित केलेल्या कृतीत असते. म्हणजे सामर्थ्य बेधुंद अनियंत्रित बेधुंद वर्तनात नाही आहे, शुद्ध विचाराने नियंत्रित केलेल्या कृतीत असते. म्हणजे शुद्ध विचाराची ही पंडित दीनदयाळ व्याख्यानमाला आहे. ही आपल्या विचाराला, आपल्या कार्याला दिशा देण्याचं काम या व्याख्यानमालेच्या माध्यमातून होणार आहे. तरुणाईला, तरुणाईच्या जगण्याला एक वैचारिक बळ देणारी, सुसंस्कारित आणि क्रांतिकारी अशी ही पंडित दीनदयाळ व्याख्यानमाला आहे. नगरकरांनी ची वैचारिक चळवळ वाढावी या दृष्टिकोनातनं ही व्याख्यानमाला आम्ही आयोजित केलेली आहे. आपण सगळ्यांनी या व्याख्यानमालेमध्ये सहभागी व्हावं. संध्याकाळी सहा ते नऊ माऊली संकुलगृह या ठिकाणी ही व्याख्यानमाला आहे. दरवर्षी मोठ्या प्रमाणात नगरकरांचा प्रतिसाद मिळत आहोत. ह्या वर्षी पण तसाच प्रतिसाद प्रतिसाद मिळावा, वेगवेगळ्या विचाराला त्यामुळे चालना मिळेल. या व्याख्यानमालेचं उद्घाटन माननीय नानासाहेब जाधव, राष्ट्रीय सेवक संघाचे प्रांत संघचालक, आणि या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला आपले सुप्रसिद्ध महंत रामगिरी महाराज सरलाबेट हे या उद्घाटनाच्या कार्यक्रमाचं अध्यक्षपद भूषवणार आहे. म्हणून आपण सर्वांनी या व्याख्यानमाला उपस्थित राहावं असे नम्र आवाहन करीत आहे.